जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण पाहिलं असेल Vijay vadatiwar या ठिकाणी काल म्हटलेलं आहे की त्यांनी मराठा समाजाला आणि मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी सजेशन करताना या ठिकाणी दिसले. तर त्या वडेट्टीवारला या ठिकाणी सांगू इच्छितो, तू कोण आम्हाला चिपडा सांगणारा? उपोषणाला बसायचंय का नाही बसायचंय हा सर्वस्वी अधिकार या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा आहे. आम्हाला आनंदोत्सव साजरा केला, आम्हाला काय माहिती सरकार तुझ्यासारखंच या ठिकाणी बदलणार आहे म्हणून. आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या, ज्या मागण्यावरती आम्ही या ठिकाणी उपोषण मागे घेतलं होतं, आमच्या मागण्या सरकारने जर या ठिकाणी मान्य केल्या असत्या, कदाचित सरकारने ज्या मागण्या त्यांनी सांगितलं आम्हाला स्वीकारलेल्या मागण्यांवरती जर या ठिकाणी कदाचित सरकार ठाम राहिलं असतं आणि प्रक्रिया करायला जर सुरुवात केली असती तर काय आम्हाला हौस नाही आलेली या ठिकाणी बसण्या उपोषणाला बसण्यासाठीची. आणि तू तू चिपडपणा आम्हाला शिकू नकोस. तू कोण आहेस हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तू विरोधी पक्ष नेता आहे. तुझं काम आहे की सरकार जर व्यवस्थित कार्य करत नसेल, सरकारने दिलेल्या जर कमिटमेंट पाळत नसतील तर तुझं या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून या ठिकाणी काम आहे की या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये बोलायचं. पण तू सरकारच्या विरोधामध्ये बोलायचं सोडून या ठिकाणी तू कोणाचं वाटव मराठा समाजात मराठा समाज या ठिकाणी त्यांच्या हक्क आणि अधिकार न्यायिक मागाने मार्गाने जर या ठिकाणी मागत असेल आणि तरी सुद्धा तुम्ही जर इतर समाजाचं या ठिकाणी वाटळ म्हणत असाल तर ते कोणत्या अँगलने म्हणतात? तुम्ही वाटळ आम्ही नाही करत इतर समाजाचं, तुम्ही करत आहात मराठा समाजाचं, असं मचमच कुत्र्यासारखं भुकून. लक्षात येते का? तुम्ही तर या ठिकाणी मराठा समाजाचं वाटोळं करतायत आणि तुम्ही ज्या पक्षात आहेत ना त्या पक्षाचं ऑलरेडी वाटोळं झालेलं आहे आणि तुमच्यासारख्या मचमच्या लोकांमुळे आणखीन या ठिकाणी त्या पक्षाचं वाटोळं होऊ शकतं. त्यामुळं Vijay vadatiwar तुला या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्हाला सर्वस्वी अधिकार आहे उपोषणाला बसायचं का नाही बसायचं, कधी आनंदोत्सव साजरा करायचा कधी नाही करायचा, हा सर्वस्वी मराठा समाजाचा आणि मनोज जरांगे पाटील यांचा अधिकार आहे. कृपया तुला विनंती आहे, तुझी मचमच थोडीशी बंद ठेव. आतापर्यंत तेच करत आले. तुला काय तुमचं काय प्रॉब्लेम माहिती का सगळ्या लोकांचा? या तुम्हाला कुठं मार्केटमध्ये व्हॅल्यू राहिलेली नाहीये, त्यामुळं कुठंतरी जरांगे पाटील किंवा मराठा समाज यांच्या विरोधात जर बोललं तर कुठंतरी मीडियावाले या ठिकाणी तुमची बाईट घेतात, नाही तर तुम्हाला कुत्रं सुद्धा विचारत नाही. हे जे जे रोज येतात ना माझ्या टुकऱ्यात मला ताण देण्यासाठी, तुम्ही असे मराठा समाजाच्या विरोधात आणि मनोज मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भुकले की मला नाही इलाज असतो या ठिकाणी तुम्हाला बोलण्यासाठी सडेतोड उत्तर देण्यासाठी या ठिकाणी यावं लागतं. तो कृपया विनंती आहे, कधी नाही तो या ठिकाणी समाज त्या ठिकाणी त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी लढत असेल तर कृपया त्यांना या ठिकाणी लढू द्या. उपोषण करण्याचा अधिकार या ठिकाणी आम्हाला भेटलाय ना, संविधानाने तो अधिकार आम्हाला दिलेला आहे. तर या ठिकाणी आम्हाला जेव्हा वाटतंय की आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत त्यावेळेस निश्चितच आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसू. पण तुझ्यासारख्या चिपड्या माणसाने कृपया आम्हाला सांगू नये, आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी लढत आहोत. त्यामुळं तुझ्यासारख्या माणसाने परत परत या ठिकाणी सांगतो की कृपया, म्हणजे दहा पाच दिवस झाले की तुला भुकल्याशिवाय दम निघत नाही का? कधी कधी त्या एल्गार सभेला जातो, कधी जात नाही. तुझी ती म्हणजे तू माणूसच कळत नाही नेमकं तुझी टेंडन्सी कोणती आहे. तर घटकातच ही भूमिका, घटकातच ती भूमिका, एक भूमिका घेऊन या ठिकाणी ठामपणे राहा. आणि कृपया विनंती आहे की मराठा समाज त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी लढत आहे, तर कृपया त्या ठिकाणी त्यांना लढू द्या. कृपया मराठा समाजाला या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नका. मनोज जरांगे पाटील आमचं नेतृत्व करण्यासाठी खंबीर आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहू. पण कृपया तुमची मचमच या ठिकाणी बंद करावी, हीच एक छोटीशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.